एकच घेऊ का अजून एक घेऊ? ठीक आहे. नॉर्मल ऑइलच. अरे बापरे, हिचा पण आईस झाला आहे काय? ओके, दोन बॉटल आपण घेऊयात. ठीक आहे. Hello everyone, welcome back to new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आत्ता वाजलेत मॉर्निंगचे टेन थर्टी. जसं तुम्ही आत्ता बघितलं, जस्ट मी आत्ता पाणी बॉटल वगैरे सगळं घेतलं आणि बॅग वगैरे आपली घेतली, कॅमेऱ्याची, सगळं झालं. बरोबर खाली आलो आणि कॉल आला डिस्पॅचसाठी. तरी मी बोललीच होते वरतून कॉल करायला, पण बरं झालं कॉल आला. सो आत्ता जायच्या आधी पण एक डिलिव्हरी द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे. तर आज कुठे जाणार आहेत आपण? आज जाणार आहे आपण Mapro Gardenमध्ये आणि ते पण आपल्याला महाबळेश्वरला जाण्याची गरज नाही आहे, त्यासाठी आपण जाणार आहे लोणावळ्यातल्या Mapro Gardenमध्ये. खूप म्हणजे खूप दिवसापासून आमचा प्लॅन चाललेला आहे की बाबा जायचं जायचं, पण कधीच झालं नाही. पण आत्ता ह्या दिवाळीच्या वेळेस ना एवढा टाईम भेटला आहे, तर म्हटलं चला रोजचे कामं तर होत राहतात, आज जाऊन येऊयात. आणि त्यासाठी मी इथे रेडी झाली आहे. सो हे जे आहे, सगळ्यात आधी तर मी ना हाच ड्रेस घातलेला, म्हणजे हे टॉप आहे आणि याच्या ना ह्या हे जे टॉप आहे याच्या खाली ना सेम याच कॉर्ड सेट आहे, याच पॅटर्नची जी आहे ती पॅन्ट आहे, अशी शॉर्ट आहे, स्कर्ट आणि पॅन्ट वाटते. पण सीन असं झाला ना की ती मला होते लूज, ती गळते म्हणजे अक्षरशः थोडी थोडीशी. तर तिला एकतर असं त्यांनी हुक पण नाही दिली, फक्त चैन दिली आहे. सो त्यामुळे काय होतंय, ती मला झालेली अनकम्फर्टेबल. नाही तर मी मस्त ती म्हटलं घालू, पूर्ण कॉर्ड सेट असं छान वाटतं, म्हणजे रोज ते जीन्स घालून कंटाळा येतो. सो हा असा शॉर्ट कॉर्ड सेट मस्त वाटत होता. पण ती असं झाल्यामुळे ना मी काढून टाकला आणि माझे नॉर्मल जी ग्रीन कलरची नॅरोवाली जी आहे जीन्स ती घालते, तर ती घातली. पण तिच्यावरही छान दिसते because मी तिच्यासोबत ब्लॅक कलरचे शूज पेअर केले. सो एकदम छान लुक वाटत आहे. तर आता हे बघा इथे अजयने जे आहे ते आता मी त्याला आउटर वगैरे काढून दिले, तो गोणीत भरतो. आता जाता जाता आपण डिलिव्हरी देऊ आणि आपला प्रवास स्टार्ट करू. <laughs> जाऊयात आपण. दीड तास लागेल इथून आपल्याला, दीड ते पावणे दोन तास लागेल. एखाद्या वेळेस आज गर्दी असेल रस्त्याने, कारण भाऊबीज आहे. चांगले कपडे घातले तरी या गोण्या घेऊन जावे लागतात आणि कपडे ना कपडे खराब होतातच. इथे आपण थांबलोय पायनॅपल ज्यूस पिण्यासाठी. एक फुल आणि एक हाफ. मी फुल घेतलेला आहे पायनॅपलचा आणि याने हाफ हा स्टार्ट पण झाला आहे प्यायचा, तर मी पिते.
हम्म, मस्त आहे ना? तर फ्रेंड्स, आत्ता आपण पोहोचलेलो आहे लोणावळ्याच्या अलीकडे आणि एक अर्धा तासाचा रन आहे. हे मस्त येत आहे ना असं, कारण आपण आपल्या गोप्रोने शूट करतोय आणि एवढा वेळ मी बॅगेतच ठेवला होता. तर आता आपण जाऊयात. ॲक्च्युली मॅप लावायचा होता, माझ्या लक्षात नाही, पुढे गेल्यावर लावूया. चला तुम्ही पण एन्जॉय करा. हे बघा कसला मस्त रस्ता आहे. ही जनावरं बघा, खूप छान वाटतंय ह्या निसर्गरम्य वातावरण. खरं खरं सकाळी सकाळी जाम मज्जा येते, पण आपल्याला थोडी दुपार झाली आहे, पण तरी खूप छान वाटतंय. वातावरण खूप छान आहे, मस्त एकदम. ला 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 ला. Oh, ho, ho. Let's enjoy the ride. गर्दी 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 बघा फ्रेंड्स. हे आपलं थांबेल. तर फ्रेंड्स, आपण इथे मॅप्रोत पोहोचलोय आणि गर्दी बघू शकता किती जास्त आहे आज इथे. गाड्या पार्किंग इथे झालं आहे. फ्रेंड्स, इथे पोहोचलोय आपण आणि हे मेन्यू कार्ड आहे, ह्या बघतोय. हा बरं वाटतंय उन्हातून इथे आलो तर. ओके फ्रेंड्स, तर आपण इथे आलेलो आहे, पोहोचलो आहे आणि आत्ता जे आहे ते आपण आपल्याला इथे जागा पण भेटली, कारण इतकी जास्त गर्दी आहे ना आज इथे, कारण आता वेकेशन पिरियड चालू आहे, सो त्यामुळे खूप गर्दी आहे. आणि आपल्या टेबलवरच स्कॅनर आहे, सो ते स्कॅन करायचं आणि ऑर्डर करायचं. जे नाईन्टी नाईन्टी टू रुपीज झालेले, कारण three ninety six three ninety सिक्सचं आपण घेतलं आहे एक, तर आपण घेतलं आहे ते हे सँडविच यांचं, जे की खूप जबरदस्त असतं. आणि दुसरं जे आहे ते आईस्क्रीम घेतली स्ट्रॉबेरीची. जर ते खाल्ल्यानंतर थोडंफार बॅलन्स असेल पोटामध्ये तर आपण यांचा पिझ्झा पण ट्राय करूयात. आणि खूप गर्दी आज इथे, छान वाटतंय एकदम.
तर ॲक्च्युली इथे जे आहे ह्या पाणी बॉटल्स ठेवलं आहे, ज्याच्यामध्ये पुदिना आणि निंबू ॲड केलेलं आहे. हेच पाणी पिऊन बघणार आहे आज आपण. आणि कधी येते काय माहिती, पाच एक मिनटं तर झाले आहेत. बघू, let's see. Friends, इथे आलेला आहे आपला आपला फेवरेटवाला सँडविच आणि हे फ्राईज. तर हा माणूस आता ताव मारायला बसला आणि मी पण स्टार्ट करते. तर फ्रेंड्स, इथे आपलं हे पण आलेलं आहे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आणि ते पण आपण एन्जॉय करणार आहे. मस्त मज्जा येते खायला, भारी मज्जा येते. आज तुझं एक पण नाही संपलं, माझं बघ एक संपला. हा वरती फॅन दिलेला आहे, त्याच्या हवा एवढी छान येते ना, सिरियसली. आणि इकडे जो आहे तो काय म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात, तो बसलाय तो, हा magic show, magic man, joker काय म्हणतायत ते, त्यांचा शो स्टार्ट होईल, तर आपण बघूयात आता. सो फ्रेंड्स, आता आपण थोडंसं एक्सप्लोअर करूयात आणि मी दाखवते तुम्हाला. आता इकडे जे आहे तो शो अजून स्टार्ट नाही झाला, सो म्हटलं तो. हे बघा किती मस्त गार्डनिंग केलेलं आहे. इथे आपण फोटोज काढूयात एक दोन छान. फ्रेंड्स टॉईज, ओके इथे येते गेम आहेत वाटतं इथे, इथे पण गेम आहे. तो बॉल जो आहे तो त्याच्यात थ्रो झाला पाहिजे. एक बॉल जे हंड्रेड रुपीज. ओ शिट. आणि हे सगळे टॉईज. हे बघ, हा क्यूट आहे ना हा एकदम. हम्म बेरी बॉय, ही गेमचं नाव आहे बेरी बॉय. चला फ्रेंड्स, इथे किड प्ले थोडासा एरिया आहे आणि हे रेस्टॉरंट आहे, तर इथे पण आपण बसू शकतो आणि तिथे पण बसू शकतो. इथे सेल्फ सर्व्हिस आहे आणि तिथे मग ते स्कॅन करून होत आहे. शो स्टार्ट झाला. ओके, अरे इकडे.
पकड कॅमेरा पकड.
उभी रे. पचा नाही ખુલ્લા નથી. હાલો, પાછું બીજી વાર ચાલુ થાય ને ત્યારે દુકાન સારું.
त्यांचा पण
એ છે એ
ओके. चला आपण आता मध्ये जाऊयात, थोडंसं तुम्हाला दाखवते. आम्ही तर महाबळेश्वरचं बघितलेलं आहे, पण आता थोडंफार आपण इथलं एक्सप्लोअर करूयात. तिथे दिवाळीचे पण गिफ्ट्स वगैरे लावलेत वाटतं काही. तर आपण काही पेलेलेच नाही आहेत. लास्ट टाइम आपण खूप घेतले होते. वन नाईन्टी एट रुपीजची बॉटल आहे, पण रिकामी आहे. काय तिच्यात टू हंड्रेड सारखं असं. रॉला गेम जेवढे पाहिजे आपण तेवढे घेऊ शकतो तसं. तुला पुदिना हवा की लेमन? दोन्ही पुदिनाच दिले तिला. Just try. हम्म नाईस, छान आहे. ग्रेट. हे लास्ट टाइम घेतलेलं ना पान चॉकलेट, आणि मी कुठलं घेतलं बदामवाला, पण मला नको आहे, तुला घे.
પછી તમને અહીંયા જ વધારે સ્કોપ મળ્યો છે. અને સામે બેસ્ટ ઓફ ફાઈવ લે છે ને.
टाइम आपण चॉकलेट आल्मंड ट्राय केलेलं फ्रेंड्स लास्ट टाइम आपण, आणि पानवाला पण घेतलं होतं, दोन घेतले होते.
दोनशे तीन घेतो ऑफर आला होईल घेतो.
ओके,
टेस्ट करू परत.
कॅश का ऑनलाईन आहे?
टेस्ट करून
अच्छा टेस्ट, ओके.
पान बघून.
I think टेस्टचं केलेलं आहे.
आल्मंड वाला.
Chocolate almond one ninety eight rupees M R P आहे.
तिने घेतलं तर मग
तिला विचार ना एकदा.
ऑफरच्या तीन घेतलं दोन तीन हे तीन घेतलं तर
हे कुठलं आहे?
वाला ये तीन अगर लोगे तो ये दोनों में से एक फ्री है, चोको स्प्रेड या चोको चिप जो लेना है वो।
फ्री आहे का? काय हो, फ्री आहे.
ये दोनों में से एक फ्री है, कौन सा लेना है?
कुठलं पण घेऊ शकतो दोघांमध्ये.
हाँ सॉरी, मराठी है का?
हा हा हा
कोणचं पण घेऊ शकता. चोको
कुठलं घ्यायचा?
त्याचा प्राइस तीच लागेल दोनशे सत्तर.
चिप्स आणि चोको स्प्रेड. हा, पण ह्याचं दोनशे बावन्न रुपयाला एक आहे. हा, आणि हा एक.
पण ट्राय केलेले ना ते मीठ लावून मग प्रथमेश आपण ते हे इथे येते. त्या पोरांना वाटलं होतं. फ्रेंड्स, दिवाळी ऑफर चालू आहे, buy one get one free two ninety seven रुपीजमध्ये. आता इथे मुलं बघा याच्यामध्ये जाणार आहेत आणि चॉकलेट कलेक्ट करणार आहेत. आता ही सेफ्टी त्यांना लावण्यात येईल, बघूया त्याच्यानंतर.
सगळ्या होतात तुम्हाला.
पाय आणि हात आहे ना, हात असं पोटात घेऊन ते करायचं. हा थोडंसं आहे.
ठीक आहे, म्हणाले फ्री.